आता आहे ना.
काय बसा ना.
हा, आता जेवण झालं आता.
हा.
माझं मी निघतो माझ झालं पोट.
पोटभर. हा.
पोट भरलं माझं, पण आता काय करतो, दुपार आहे ना, शिरपातला बोलतो जेवायला.
काय आला? अहो, आता जेवलो ना आपण, आम्ही जेवलो नाही.
नाही नाही, जेवायला बोलतो त्याला.
आता ते ना ते आला मग त्याला दारू मटण आणि त्याचा लय खर्च राहतो.
ते सगळं करीत मी येईन ते जमत्याचा, नाही तर तो दारू घेऊन येतो, तो दारू घेऊन येतो.
आपण मग असं आपल्या घरी दारू पिऊन लोक बाहेर काय म्हणतील?
तू काय काळजी करू नको, काय म्हणणार नाही. मित्र येतो आपला, जीवाचा जीवलग मित्र येतो.
बा पाणी पावसात सरपण बोललाय, मला भाकरी थापायला टाइम होईल.
हा. नाही नाही, काही नाही, काही नाही होणार. गॅसची टाकी आणायची राहिली भरून.
ते गॅस नाही आणलं पण बाजरी भाकरी चुलीवरची आवडत आहे ना मग त्याला.
हा. नाही नाही, चुलीवर बरं आहे ते आहे तेवढं सरपण आहे ना, तेवढं तेवढं याच्यात होईल स्वयंपाक आपला तिघायचं.
मग हा.
बरं का?
तस करते मी.
हा.
आणि मटण जास्त नका आणू.
नाही नाही.
ते काय करतात, दारू पिऊन घेतात, मग जेवत नाही काही नाही. ते शिरप्या माहित नाही का आपल्याला?
नाही नाही,
आहे का कोणी घरात?
हा. या या या.
आलं रे शिरप्या.
बरं, मी काय म्हणतो?
तेच चाललं होतं आता ते.
तुमच्या आधीच व्हायला होते आता बोलणं.
हा, बोलणं करेल आता फोन मी.
आणा पाणी बरं. ये बाबा, पाणी आणा ना.
हा. पाणी आणू ना.
देऊ का?
हा.
आपण मग हे अजून जेवण नाही, खावण नाही.
नाही आता स्वयंपाक सुरू व्हायचा आहे अजून.
नाही, आधी नाही, मी थोडा नाश्ता करले, मला पहिले नाईटी जाऊ दे.
हा, असं का?
आपण मग आता मटण आणलं एवढं मोठं, तुम्ही झोपून घ्या ते पिलं.
नाही नाही, झोपणार नाही, मी जेवण दोन वेळा जेवण.
असं ना.
आधी पाणी द्या.
या बा शिरपतराव, दारूचं कसं आहे, तुम्ही तुमच्या घरी पिझ्झा, तुम्ही इथं आले फक्त मटण खात जा.
हा हा, असं पिऊन.
हे दारूचं आमच्या घरी नाक करतो बरं तुम्ही नाटक.
नाही वहिनी, काय नाही होत तेवढं मला.
हा, मी.
अहो काय होत नाही, पण कोणाला शेजार पाजरा पाहिले ते रुपये तुमच्या घरी येऊन दारू पितो.
हा.
नाही, ते कोण आपल्या बाहेर प्यायचं. बरं द्या, आजच्या दिवस द्या.
बरं दे.
हे असं होतं नाही का?
आजचा दिवस दे तू कनी जाऊ दे त्याची ना कटकट. हा, परत उग आणू नको बरं का परत.
नाही, मी चुकून पिऊन येतो.
हा. ते काय आहे, एक तर तिला सहन नाही होत.
ते पण पिऊन या आता तुम्ही.
नाही नाही, ते नाही, तिला सण होत नाही, खरंच म्हणतो.
हा. हा, लोक नाव ठेवती.
तिला ते सण होत नाही, आपल्याला पेल्याशिवाय जमत नाही.
हा, असं आहे.
वरी द्या पाणी द्या.
हा.
गलास नाही का?
गला सापडा ना.
हा.
भांडे घासले ना तिकडे, आणू काय तिकडून?
नाही, काय काय नाही देत, तुझी अर्धीच आहे.
अर्धी आहे का नाईन्टी का? नाईन्टी नाईन्टी वाटतं ते. थांबा थांबा, फोन आला बरं का मला.
कोण का?
कोण सर?
हॅलो, कधी? 2 वाजता? बरं बरं बरं, मी येतो मग.
काय?
थांबा.
आता तुम्ही
हा, लगेच येतो, मोटरसायकलीवरच येतो मी, मोठी गाडी काय आणीत नाही. हा हा हा, चालेल चालेल, ठीक आहे. आलो चालेल.
काय झालं?
ठिकाणी एक ठिकाणी ॲक्सिडेंट झाला.
कुठं? कोण सर?
असं आहे ते, नाशिक जवळ झाला.
मग आता आपल्या दोघाला जावं लागेल मग.
हा, नाही, दोघांचं काम नाही.
मग
आता मीच जातो. आता ते काय पोस्ट मार्टमला नेलं नाशिकला, मग तिकडून येता येता डेड बॉडी यायला टाइम लागेल.
हा. मग
मग आता मी जातो त्यांच्याकडे.
मग लवकर येशाल का?
इकडे लवकर येतो मी.
हा, लवकर या, म्हणजे कसं आता येत झोपलं बाहेर दारू बिरू ये जास्त झाली काय तर.
हा. नाही नाही, झोपल ना आता, त्याला जेवू घाल आणि ते काढून.
बर, स्वयंपाक करते मग मी, या तुम्ही दुपारला.
हा, मी आहे ना लगेच येतो.
हा, बरं बरं, या.
चाललो आता.
बर का?
आणि लवकर या बरं का.
हा, लवकर येतो मी.
मी फोन करते तसं.
मी काय ते 5 वाजे त्याला खाऊ पिऊ घाल आणि गेला तर जाऊ दे, नाही तर या इकडे बाहेर वसरी ते टाकून.
बर बर चालेल, पण शक्यतो लवकरच या.
हा या. हा, आलो आलो, लवकर येतो मी.
हा
नाही ठके ठके
ये हे का तमाशा झाला बाई आता?
ठके इकडे ठके.
अ शिरपतराव, मी काय म्हणते, अहो हे गेले आता मावतीला, जाता का तुम्ही घरी?
वहिनी बाबा लय डोकं डोकं सुटलं.
हा डोकं दुखत? अहो पण मग आता हे मावतीला गेले, ते येते का नाही येते लवकर?
लय डोकं पट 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 सुटलं. काय गोळी गाळी आहे का वहिनी?
हे तुम्ही गोळी घेऊन यायचे ना तिकडून.
तर मला काय माहिती ते ना,
आला.
अहो पण मला माझा स्वयंपाक करायचा, तुम्हाला जेवायच नाही का?
मला जेवण लोक गोळी असेल तर त्या एखादी लय डोकं.
मग गोळी घेतला तुम्ही झोपून घ्याल मग.
आणि नाही, मी ना बाहेर बसून लागलो वाटतो, पण मग गोळी द्या बुवा, लय लय डोकं डोकं सुटलं मग काय.
गोळी आहे पण मग ते डोकं हात पाय लगेच राहून जाईल, मग देऊ का?
हा दे मग डोक्याची गोळी.
बर, एकच गोळी ती मी घेत राहते, मला कायम लागत बा. आता हे असे तुम्ही आल्यामुळे मला वांदे होईल.
बर, काय आवाज आले.
हा बाहेरीतली बरं का ती, का नाही आम्ही अशा हलक्या गोळ्या आणतच नाही, सरकारी गोळ्या खातो आम्ही. आता जेवू सर तुम्ही काय करा,
गोळी मस्त होती बघा, लाल लाल होती.
हा लाल गोळी ते डोक्याचे आणि तेच वापरतो ना मी.
हं?
काय म्हणते, माझ स्वयंपाक सर मग पलंगावर पडेल तुम्ही तिथे बाहेर. अच्छा तुम्ही घरात असले मला काम सुधरायच नाही.
चालेल.
हा पलंगावर झोपा तिथं, काही लागलं तर मला आवाज द्या.
वहिनी गोळी नाव तर डोकं लय खटक्या नाही ना.
हा हो डोक्याला राहते त्यांना, मला माहिती, मी कायम तेच घेते ना.
हं?
ते काय असे साधे सुधे गोळ्या नाही, 150 पावर एमजीच्या गोळ्या वापरते तुम्ही.
नाही, चांगले चांगले.
मग
नाही आणून ठेवल्या चांगले.
हा आमच्या घरात कायम गोळ्या राहत. तुम्हाला काही झालं ना? काय उरलं
काय नाही का
शिरपतराव, डोकं राहिलं ना?
डोकं राहिलं पण मला ना असं अंदर येऊन सुटलं आणि अशी वही मला ना असं वाटतंय ना कडकड कर.
कर कर करता बाई, मी याला नेमकी गोळी कोणती दिली पाहते बरं. बाई मी आता याला पावरची गोळी दिली, आता म्हातारा घरी नाही, आता काय तमाशा व्हायचं. आता दारू पेले, आता काय आता दम खायचा नाही, घरी जाय म्हणलं तर घरी जायचं नाही.
ए, इकडे
हा काय झालं
खाली बस.
बोला ना.
आता आहे ना मला खूप तरतरी येईल, खूप तरतरी.
मग झेंडूबाम देऊ का?
हा नाही, मला झटू बाम लागत नाही, मला तर तू लागत तू.
झेंडूबाम मग? हो तुम्ही काय बोला, मी तुमची वहिनी.
त्याला काय होतं काटकावर?
मा नवरा घरी नाही शिरपतराव, असं नाही ना.
नाही नाही वय आता आता मी तुला सोडणार नाही.
हो, आता काय तर बरी करत नाही आता.
हं? नाही.
मी काय म्हणते, तुम्ही ना घरी जाऊन आराम करण्यात बाहेर जा तिथं.
आरामच होणार नाही आता. हं.
चला तुम्ही ना, तुम्हाला आतून टाकते बाहेर बाहेर पलंग.
कुठं? नाही, मात्र मित्र नाही आता आहे ना.
हा.
नाही ना, आता मी तुला सोडणार नाही.
अहो तुम्ही चला, मी तुम्हाला जागा दाखव झोपायला, तुम्ही झोपून राहा.
कुठं?
अहो शिरपतराव, अहो तुम्ही काय करू राहिले असं? अहो तुम्ही कपडे नका काढा, तुम्ही जा बाहेर.
नाही वय नाही, आता आता नाही.
शिरपतराव तुम्ही ऐका.
आता सुट्टी नाही तुला.
अहो सुट्टीचं जाऊ द्या, तुम्ही जा बाहेर. आ ते आता काय करावं हे कोणाला सांगा? अहो तुम्ही जा, रिकामा लोक आरडाओरडा ऐकला ना तर कोणी येईल. बाय इकडं इकडं वा. नाही नाही, तुम्ही नाही, व्हा इकडं.
नाही वय नाही, आता आता नाही.
अहो तुम्ही कपडे कशाला काढायला शिरपतराव, हे काय चाललं असं?
आता सुट्टी नाही तुला.
अहो कपडे नका काढू ना.
नाही, आता सुट्टी नाही.
मी जाते बाहेर, व्हा इकडं, मला जाऊ द्या बाहेर. बाई काय तमाशा झाला बाई हो.
वय नाही, थांब.
अहो हे काय लावलं हे असं?
वय वय.
अहो अरे बाई, हे काय तमाशा झाला बाई हो. अहो शिरपतराव, अहो ऐका ना, ऐका हो, मी मानवराला नाही हो इथं.
परत नाही, त्याला काय होते?
तुम्ही जा बरं तिकडे जा.
त्याला काय नाही होत.
बाई काय तमाशा झाला बाई हो. अ बाई, काय बाबू, अरे बाबा जाय ना तिकडं. हा काय नाही, वा तिकडे, मी बाकीच घालीन डोक्यात.
वय नाही.
वा तिकडं, वा तिकडं.
नाही, सुट्टी नाही आता सुट्टी.
नाही जा तुम्ही तिकडं जा.
माझा पावर तेवढा आलाय.
अरे काय पावर आला, व्हा तिकडं, मला जाऊ दे बरं.
नाही नाही, मला पावर तेवढा आलाय.
ए बाई काय झालं बाई हो? काय तमाशा झाला बाई असं?
सुट्टी नाही
आपण घरात काय आवाज
होय बा.
तुला, सुट्टी नाही.
येऊ राहिला बा?
अहो, शिरपतराव ऐका ऐका ना.
आता सुट्टी नाही तुला, सुट्टी नाही, सुट्टी नाही.
ए, अरे काय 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 रे?
आ, आ, ते आले. आ, या या, आ,
नाही, सोड
ए, ए,
लवकर या.
सोड.
आ, हे काय आहे तमाशा?
ए, अरे काय
हाना त्याला, हाना.
काय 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 कोण?
काय काय चालू होतं?
अहो
काय मी आले आले आवाज ऐकतो बाहेरून, हं? तुला काही <clears throat> समजत का नाही तुला?
अहो, हाना तुम्ही त्याला.
हा?
हा
हे असं याच्यासाठी तुला खाय जेवायला बोलवलं का?
हा,
अहो त्याला काही कळा काहीच कळा ना.
हे काय आहे, हा?
तुला तुला बायकोची वारी का?
काय? अरे वडील भाऊजाई आहे, तुला कळते का?
मी तुला सोडणार नाही आता.
काय मला सोडणार नाही? ते कपडे घाल, कपडे घाल,
याला सोडणार नाही.
हा.
नाही तर तुला असं घरी नेईन मी.
हा
काय करतो?
हा, घरी नेईन मी असा.
मी तुला सोडणार नाही.
अहो त्याला बाई माणूस काहीच कळा ना त्याला.
हा, नाही नाही, काय झालं त्याला?
तुम्ही अहो त्यांना काय झालं, दारू पिली, त्याचा डोकं दुखायला.
हा
ते म्हणे गोळी द्या, मी दिली पावरची गोळी.
हा, काय तू बावळट आहे म्हणून तू आता येड्यावानी करू राहिला, नाही तर लगेच काढतो मी त्याला बाहेर.
आपण त्याला पहिले काढ, त्याला बाहेर काढा पहिले. हा तो कपडे काढून मागे शिंदून राहिला तर.
कपडे घाल. काय थांब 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 थांब, तू काय नाही करायचं.
हा शिरपतराव तुम्ही जा बरं आता.
तू तुझी चूक आहे ती.
हा माहीत चूक आहे ना, त्याला बाहेर काढा बरं तुम्ही.
त्याला गोळी द्यायला नसती पाहिजे त्याला. चला चल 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 चल,
मी ना
अहो तो नुसता काय बाबा
बाकीचं जाऊ दे. चल चल, तू बाहेर चल.
बाई काय तमाशा झाला बाई, बरं झाले आले, नाही तर शिरप्या काय आज मला सोडित नव्हता. बापरे बरं झाले आले. हो या ना मध्ये. गेला का बाई?
गेला तो, त्याच्या याने दोन फटके लगावले.
गेला नाही त्यानं काय आज मला सोडलं नसतं.
नाही नाही, आहे याच काय करायचं?
आ, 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 त्याला पहिले जाऊ द्या.
या खरं
दार लावा दार.
दार लावून घेतो आता जरी काय.
बाई हो, काय तमाशा झाला बाई, काय त्याचे फेकून. अहो, तुम्ही लवकर आले माहिती का? तो साऱ्या घरात कपडे काढून मामा हिंडत होतो.
हा. अरे काय आहे, ती ती एक तर दारू पिईल, ती गोळी खाली, त्याच्यामुळे त्याला असं हे झालं ना.
अरे बा,
तुला बी.
गोळ्या काही आपल्या गोळ्या बाजूला ठेवायच्या त्या.
अहो, मला वाटलं डोक्याची गोळी आहे, मी गडबडीत देऊन टाकली.
तुला काय वाचता येत नाही इंग्लिश. तू हा.
मला इंग्लिश नाही, मी मला तर आता येऊन पण माणूसच नको घरामध्ये.
काय पण अशा गोळ्या तू खाली तर उद्या काय होईल? त्रास मला होईल ना ना.
हा, तेवढं आहे. ते गोळ्या आणच नका ना तुम्ही घरात, का आणली त्या?
मग? घरात तू मला विचारल्याशिवाय गोळीच नाही खायची आणि द्यायची नाही कोणाला.
मला ना आता झोपा वाटलं, लय दमलं मला एक शब्दाने.
हा, नाही नाही, झोपून घ्या आता तू.
हा, चला.
चल.
काय माणूस आहे बाई.